एक महत्त्वाची बातमी आपल्यापर्यंत येते. Ahmednagar मधील अठरा नगरसेवकांवर कारवाई करण्यात आली आहे. राष्ट्रवादी नगरसेवकांची पक्षातून हकालपट्टी करण्यात आली आहे. प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी तसे आदेश दिलेत. आपण या संदर्भात अधिक माहिती घेऊयात. आमचे प्रतिनिधी दीपक भातुसे सध्या आपल्या संपर्कात आहेत. दीपक, या नगरसेवकांवर कारवाई अपेक्षित होती, तसेच संकेतच शरद पवार यांनी दिले होते. अखेर या नगरसेवकांवर कारवाई करण्यात आली आहे.
भूषण, जवळपास पंधरा दिवसांनी ही कारवाई झालेली आहे आणि केवळ अठरा नगरसेवक नाही तर नगरचे राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष आहेत माणिकराव विधाते, त्यांची सुद्धा पक्षाने हकालपट्टी केलेली आहे पक्षातून. नगरसेवकांची आणि विधाते यांची सहा वर्षासाठी हकालपट्टी केलेली आहे. आपल्याला माहिती आहे अठ्ठावीस जानेवारी रोजी नगरच्या महापौर पदाची निवडणूक पार पडली होती आणि या निवडणुकीमध्ये पक्षादेश डावलून या नगरसेवकांनी भाजपच्या उमेदवाराला मतदान केलं होतं महापौर पदासाठी. पक्षाने स्पष्टपणे या सर्व नगरसेवकांना सांगितलं होतं की कुठल्याही परिस्थितीमध्ये भाजप किंवा शिवसेनेच्या उमेदवाराला मदत करायची नाही, मतदान करायचं नाही. तरी सुद्धा पक्षाचे हे आदेश या नगरसेवकांनी डावलले होते आणि त्यांनी भाजपच्या महापौर पदाच्या उमेदवाराला मतदान केलं होतं. याच दिवशी पक्षाने या सर्व नगरसेवकांना नोटीस बजावली होती आणि त्यांच्याकडनं स्पष्टीकरण मागवलं होतं, परंतु त्या नगरसेवकांकडनं स्पष्टीकरण आलं नाही आणि अखेर आज पंधरा दिवसांनी जवळपास या अठरा नगरसेवकांची राष्ट्रवादी काँग्रेसने पक्षातून सहा वर्षासाठी हकालपट्टी केली आहे. त्याचबरोबर या अठरा नगरसेवकांना ज्यांनी मदत केली ते पक्षाचे नगरचे जिल्हाध्यक्ष माणिकराव विधाते यांची सुद्धा पक्षाने सहा वर्षासाठी हकालपट्टी केलेली आहे. भूषण.
खरं दीपक, या अठरा नगरसेवकांवरती आता पक्षानं कारवाई केली आहे. झी चोवीस तासना अगदी सुरुवातीला जेव्हा भाजप आणि राष्ट्रवादी यांची युती झाली आणि त्यानंतर जेव्हा महापौर आणि उपमहापौर या दोन्ही पदांसाठी निवडणुका होत्या त्यावेळेला भाजपच्या उमेदवाराला राष्ट्रवादीच्या नगरसेवकांनी पाठिंबा दिला होता. त्यानंतर लगेचच बसपाकडनं कारवाई झाली आणि त्यानंतर आता राष्ट्रवादीच्या या सर्व नगरसेवकांवर कारवाई होतीये. झी चोवीस तासच्या बातमीवरती शिक्कामोर्तब झालाय. दीपक, एकूणच या नगरसेवकांच्या कारवाईमुळे आगामी निवडणुकांमध्ये जे राष्ट्रवादीचे कार्यकर्ते त्यांना काय संकेत मिळू शकतो?
भूषण, या नगरसेवकांनी ज्या दिवशी भाजपला मतदान केलं, भाजपच्या महापौर पदाच्या उमेदवाराला, त्यामुळे पक्षाची प्रचंड नाचिती झाली होती आणि पक्ष हा सुरुवातीपासूनच भाजप बरोबर आहे, त्यांची छुपी युती आहे आतून भाजपची आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे असे आरोप झाले होते. विशेषतः शिवसेनेने आरोप केले होते आणि दावा केला होता की आम्ही सरकारमधून बाहेर पडत नाही, कारण आम्ही सरकारमधून बाहेर पडलो तर राष्ट्रवादी काँग्रेस तात्काळ सरकारला पाठिंबा देईल. आणि या नगरसेवकांच्या मतदानामुळे राष्ट्रवादी काँग्रेस वर पुन्हा एकदा टीका होऊ लागली होती की भाजपला हे वारंवार मदत करतात आतून आणि आता उघडपणे मदत केलेली आहे. त्यामुळे पक्षाची नाचक्की टाळण्यासाठी पक्षाने कारवाई करण्याची पावलं उचलली होती. मात्र या कारवाईला विरोध होता, कारण आपण बघितलं की बसपाच्या ज्या चार नगरसेवकांनी अशाच पद्धतीने भाजपच्या उमेदवाराला मतदान केलं होतं त्यांना पाच दिवसातच बसपाने निलंबित केलं होतं. परंतु राष्ट्रवादी काँग्रेसने आणखी कठोर कारवाई केलेली आहे. या सगळ्या नगरसेवकांची आणि जिल्हाध्यक्षाची पक्षातून हकलपट्टी केलेली आहे आणि यापुढे पक्षाध्यक्ष डावलला, पक्षाने दिलेला आदेश डावलला तर कशा पद्धतीची कारवाई होऊ शकते याचे संकेतच आता पक्षाने दिलेत असं म्हणावं लागेल.
खरंय दीपक, मात्र या कारवाईला उशीर झाला असं नाही वाटत?
अगदी पक्षाचा आदेश निश्चितच, कारण भूषण एकतर राष्ट्रवादी काँग्रेसने आधीच ही कारवाई करायला पाहिजे होती. जर हकलपट्टीचा निर्णय घ्यायचा होता तर एवढा उशिरा का घेतला हा प्रश्न पाटील किंवा पक्षाचे इतर नेते असतील त्यांना विचारत होतो, त्यांनी
ठीक, धन्यवाद दीपक या सविस्तर माहितीसाठी. आपण जाऊयात Ahmednagar ला, आमचे प्रतिनिधी लैलेश आपल्या संपर्कात आहेत. लैलेश, हा कारवाईचा निर्णय घेण्यात आलाय, अठराच्या अठरा नगरसेवकांवरती राष्ट्रवादीनं कारवाई केली आहे. थोडा उशीर या कारवाईला नक्कीच झाला, मात्र आता काय नेमकी प्रतिक्रिया या नगरसेवकांमध्ये आहे, नगरमध्ये आहे?
निश्चितच भूषण, ज्या कारवाईबद्दल मागच्या दोन आठवड्यापासून चर्चा सुरू आहे, अखेर ती कारवाई आज झालेली आहे. राष्ट्रवादी काँग्रेसने अठरा नगरसेवकासह जिल्हाध्यक्षांना या त्यांच्या पदावरून हकालपट्टी केलेली आहे आणि जी चर्चा मागच्या पंधरा दिवसापासून नव्हे तर ज्या दिवशी नगर महानगरपालिकेच्या महापौराची निवडणूक झाली तेव्हापासून सुरू होती, त्या चर्चेच्या कुठंतरी आज या कारवाईमुळे या चर्चेला आता पूर्णविराम झालेला आहे एक प्रकारे आणि दुसऱ्या चर्चेला सुरुवात झालेली आहे ती म्हणजे ज्या प्रकारे कारवाई होईल नाही होईल, कारवाई होणार नाही अशी जी चर्चा होती ती आता कशामुळे कारवाई झाली, आता ह्या कारवाईचे परिणाम काय होणार यावर चर्चा सुरू होणार आहे. मात्र निश्चितच राष्ट्रवादीच्या अठरा नगरसेवकांची हकालपट्टी आज राष्ट्रवादीने केलेली आहे आणि त्यासोबतच जिल्हा अध्यक्षांना देखील या सर्व प्रक्रियेला जबाबदार धरून त्यांना देखील त्यांची देखील हकालपट्टी केलेली आहे. भूषण,
लैलेश, या कारवाईमुळे Ahmednagar मध्ये किंवा राष्ट्रवादीच्या एकूणच पक्षावरती, एकूण राजकारणावरती काय परिणाम होऊ शकतो?
निश्चितच या कारवाईचा परिणाम होईल असं चित्र आहे, कारण नगरसेवक जे असतात ते बॅकबोन आहेत शहरातल्या पूर्ण राजकारणाचे आणि राष्ट्रवादीचे. राष्ट्रवादीचा कार्यकर्ता आणि कार्यकर्त्यांचे प्रमुख म्हणजेच कुठेतरी नगरसेवकांकडे पाहिलं जातं आणि ज्या पद्धतीने आता ही कारवाई झालेली आहे त्यामुळे निश्चितच हे नगरसेवक जे आहेत ते काही प्रमाणामध्ये डिस्टर्ब होणार आहेत आणि त्यामुळेच कारवाई करावी की नाही आणि काय काय कुठल्या प्रकारची कारवाई करावी याबाबत राष्ट्रवादीकडून चांगला विचार केला गेलेला असणार आहे आणि इतका दिवस जो लागलेला आहे तो देखील यामुळेच लागलेला आहे की या सर्व कारवाईचा परिणाम या राष्ट्रवादीच्या एकूण संघटनेवर होणार आहे आणि आगामी काळात जे निवडणुका आहेत त्याच्यावर देखील या कारवाईचा परिणाम जाणवणार आहे आणि यामुळेच या कारवाईवर जो करण्यामागे वेळ घेतला गेला तो निश्चितच या कारणामुळे घेतला गेलेला आहे आणि निश्चितच याचा परिणाम जो आहे राष्ट्रवादी काँग्रेसच्या एकंदरीत शहरातल्या कार्यकारिणीवर आणि कार्यकर्त्यावर होणार आहे.
ललेश, जगताप पिता पुत्रांकडनं या संदर्भात काही प्रतिक्रिया मिळू शकली आहे?
अजून तरी त्यांचा संपर्क झालेला नाहीये. निश्चितच त्यांच्याकडून देखील आपल्याला या संदर्भातली जी काही परिणाम आहेत ती त्यांच्याकडूनच जाणून घ्यावी लागणार आहेत, कारण या सगळ्या प्रक्रियेमध्ये ते देखील एक अग्रभागी असलेले दोघं पिता पुत्र जे आमदार आहेत संग्राम जगताप आणि अरुण काका जगताप हे दोघेही या सर्व प्रक्रियेमध्ये अग्रभागी असलेले दोन मोठे नेते होते आणि त्यांच्याकडची प्रतिक्रिया ही काय असणार आहे या संदर्भातली उत्सुकता सगळ्यांनाच लागलेली आहे.
ठीक, धन्यवाद ललेश या सविस्तर माहितीसाठी, चर्चेसाठी.